पस्तीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान ठाणे शहर या ठिकाणी अत्यंत रोमहर्षक सुरू असलेल्या या खेळाच्या मैदानामध्ये कालपासून कुस्तीचे अत्यंत चुरशीचे सामने झालेले आहेत आणि अंतिम टप्प्यात आलेल्या
चालू कुस्तीनंतर अतुल तायडे अमरावती रेड, कृष्णा बर्वे नागपूर ब्लू तयार होऊन मॅट जवळ यायचे.
या कुस्ती सामन्याचं अत्यंत नियोजनपूर्वक सामने पार पाडण्यासाठी ज्यांनी कष्ट घेतले असे आंतरराष्ट्रीय कुस्तीचे कोच रणवीरजी, तसेच महाराष्ट्राचं भूषण आणि आंतरराष्ट्रीय पंच म्हणून उत्कृष्ट कामगिरी केलेले गुंड सर आणि त्यांची टीम, तसेच शिवछत्रपती पुरस्कार विजेते आमचे मार्गदर्शक P S I Malde sir, तसेच कुस्तीचे सामने नियोजनपूर्वक पार पाडण्यासाठी ज्यांनी कष्ट घेतले असे P S I Sudhirji Desai sir, या ठिकाणी ज्या रिक्रुटांनी ज्या हे सामने चांगले पार पाडण्यासाठी कष्ट घेतले त्या सर्व रिक्रुटांचंही मी आयोजन कमिटीतर्फे आभार मानतो. तसेच या सामन्यासाठी जे सर्व पंच म्हणून लाभले आहेत, कालपासून त्यांनी खूप कष्ट घेतले आहेत, त्यांचंही आयोजन कमिटीतर्फे सहर्ष असं स्वागत आणि आभार.
या कुस्ती खेळाचं योग्य नियोजन केलेले असे ठाणे शहराचे पैलवान आप्पा सरगर,
अतुल तायडे अमरावती रेड,
उत्कृष्ट कुस्तीचे खेळाडू आप्पा सरगर
कृष्णा बर्वे नागपूर ब्लू तयार राहायचे.
यांचंही आयोजन कमिटीतर्फे आभार. ब्ल्यू कॉर्नर एक कोच पाहिजे, एक coach blue corner, blue coach, blue coach आपण बाहेर जायचंय. मुंबई पोलीस.
चालू कुस्तीनंतर अतुल तायडे अमरावती रेड, कृष्णा बर्वे नागपूर ब्लू तयार राहायचंय.
सर्व
दोन दोन कोच, दोन कोच थांबायचे फक्त.
मुलांचा क्वार्टर फायनल आणि सेमीफायनल, मुलींचा क्वार्टर फायनल आणि सेमीफायनल, सेमीफायनल आणि final, boys semifinal final, girls semifinal final lunch break नंतर चालू केले जातील.
ब्याण्णव किलो नंतर सत्त्याण्णव किलोच्या पहलवानांनी तयार राहायचंय.
याच्यानंतर
चला Atul Tayde red, Krishna Barve blue.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवाजी तांबे मुंबई शहर कांस्य पदकाचा मानकरी. दुसरी कांस्य पदकाची लढत Atul Tayde Amravati red costume, Krishna Barve Nagpur blue costume. चला आतमध्ये.